शाहीर मानाचा गोवाने शस्कर मध्ये अभावी व बोलून गेले की नवऱ्याला काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची कलगण्णा म्हणजे योग्य नाही साधारणाचं ह्या शंकर शस्कराचा लग्नाने सोडला तर माझी छट्टी पण करून येईल बाई एवढी कसली आई शक्तीपुराचा बाज आहे गोवा पार्वती विचारणार आहे शंकर आला शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार तुम्ही आमचं लगोड पण नाही ठेवलो शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारे पट्याच्या खेळात पार्वतीने शंकराचं लगोडं नेलं चोरून बाजू मांडणारे हे काय म्हणतात की नवराज जर बायकोला काय बोलला नाही तर बायको कशाला बोलत मी कशाला बोलू परत जाऊन रुसुली कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय जास्त येतो बुवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा लसूण ही पूर्वी जन्मीची कोण आलं लक्षात माझ्या आणि बोवाना इथून आता बोलू होता लसूर ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता आदरणीय सचिनजी कदम बुवा दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा ज्यावेळेस माझी गुरुवारी माझे उडी आहेत हो बुवा सता त्यांनी संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस पप्पानी सांगितल्याने मला की बुवा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीर ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगलेला आहे हे प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बुवा एवढं हवं होतं त्यानंतर माझ्या कानास फुसकी मारायची बुवा खोटे <laughs> मला दिला असता असो अजून बुवा म्हणतात लोकांना येण्यासारखं बुवाकडे काही नाही स्तवन जुनी काही मान्य करतो पाच वर्षापूर्वी गोवा आम्ही गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होतीवर आम्ही समजतो समोरचा काय तेव्हा त्या लेवल कारण माझं तेव्हा अत्याशा नेट्टा असायला हवं नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही घाशी भाजी मग ती मुलगी बुवाडी फोडायची कुणी वा आहे याचा नाद नाही करायचा म्हणतात खरोखर बोललेले आज मी रंगमंच उभा आहे आणि खरोखर स्तवन गुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आली होती ना स्थवन नेतला गुवा जरी बेबी पासून गोमटतोस ना तरी तुला कटिंग जा नाही असं आपला दाबा याने मान्य करतात शाईर श्रीमन असतात कुणी नात नाही करायचा हा ना या म्हणजे दुसऱ्यांना सांगा की तेच देतात आता नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरव विसर ना असू तो <laughs> की तोंच गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून तिकडून भोवा अशांत आहो फुलांचे तोंडून आले की नाही सांगा खरं असो हो म्हणाले भी बंगला गेला या वारसारे फुलं केलं या वारसारे होता भीमरा भला येतील दिला या फुटो व्हायचा बोवा म्हणून छक्का म्हणाले बोबा उत्तर आहे का विषयाला विषय देतो अरे विचार पत्का याच्या हाती हा शिक्का का तू घेत पाठव राजेश बोवा विचार पत्का हाती हा शिक्का घेतलास पाठी बर दातू घेतला मग या बोवाला चळाल आहे बरे बोलवा या बोवाला कळाल आहे बरे अरे छक्का चढला म्हणजे

हो भरपूर गेले सोळा दोन हजार सोळा पासून याच्या धोसलेला शेर मला मोठे फना सांगायचा उत्तराला उत्तर असता बघा आले फिजित हे घामानी मैदानी आले भले मैदानी तुला ला सीन मिरे रणी हो तुला लाजवीन मिरे रणी अशी ही देवेंद्राची वा जमीन मेरणी अशिया देवेंद्राची धन्यवाद आलेलं <सथ> पारितोषिक एकच द्या जीवन फॅन लांजाचा बादशहा शाहीर देवेंद्र झिमण यांसाठी संजीवदा आमटे राज आमटे लहु आगरे वैभव आमटे प्रतीक धामी प्रशांत सावंत सितेश काव्यात काय राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळण झाली पाहिजे आता मिळाली आहे गेली त्याचप्रमाणे कल्फेसा घाडी याचकडून एकशे एक रुपयाच बारदोश बायकोला दाखवायचं गोवा भावोजीचा असा वडा तुझ्या पात्रात झाली भावोजीकडनं म्हणतो घरात कोठेपणा दाखवायचं आमची सवय नाही हो तुमच्याकडे असते माझ्याकडे काय अलीकडे मला अलीकडे पांडुरंगा नदी भरली चंद्र Oh, uh -huh.